हॅलो, नमस्कार. मी Bhagyshree take time मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता मी बसली आहे टेरेसला आणि संध्याकाळचे वाजलेत पाच. तर म्हणजे आज जो व्लॉग आहे, आजचा जो मी पोस्ट केला आहे किंवा तुम्ही बघताय तो व्लॉग, तर तो चोवीस आणि पंचवीस असं दोन्ही मिक्स आहे, म्हणजे चोवीस तारखेचा पंचवीस तारखेचा. तर जसं की काल चोवीस तारीख होती आणि काल माझा होता बर्थडे. तर कालची तुम्हाला एक मजा सांगते. म्हणजे माझा चोवीसावा बर्थडे, त्यामध्ये चोवीस तारीख, त्यामध्ये वर्षसुद्धा चोवीसावं. तर ही गोष्ट ना मला म्हणजे आधीच क्लिक झाली होती खरं तर, पण असं छान वाटत होतं, म्हणजे सगळं चोवीस चोवीस ना, अजून एकच तारीख चोवीस पाहिजे होती खरं तर. तर असं म्हणजे छान वाटत होतं पूर्ण चोवीस चोवीस असं कधीतरी एक क्वचित एखाद्यांचं होतं, म्हणजे असं सेम डेट येते, तसं माझं झालं. तर चला मग असो आज आहे, आजचा जो दिवस आहे तो पंचवीस तारखेचा आहे आणि कालचा जो दिवस होता तो चोवीस तारखेचा. तर दोन चार दिवस झाले मी कुठलाच व्लॉग पोस्ट केलेला नाही आपल्या चॅनलवरती. तर त्याचं कारण खरं तर काहीच नव्हतं, पण मला ना खरंच खूप जास्त कंटाळा येऊ लागला म्हणजे काही पोस्ट करण्याचा वगैरे, त्यामुळे मग मी काही केला नाही. आणि तीन चार दिवस अगोदर मी एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती, ज्यामध्ये मी टाकलं होतं की वडापावची रेसिपी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला आवडेल का. तर बऱ्याच जणांचं आन्सर हो होतं. आणि त्यामध्ये असं झालं की म्हणजे मी वडापाव बनवून त्या दिवसाला पाच ते सहा दिवस होऊन गेलेत आणि ती म्हणजे तो जो व्हिडिओ आहे तो अजून माझ्याकडे तसंच आहे, पण तो एडिट करणं नाही झालं माझ्याकडनं, त्यामुळे मग मी तो काही पोस्ट केलाच नाही आहे. आणि आता मग पोस्ट करायचं तर काल असं झालं चोवीस तारखेला, म्हणजे माझ्या बड्डेच्या दिवशी सकाळी उठले आरामशीर, आणि काय बड्डे म्हटल्यावर सगळ्यांचे कॉल मेसेजेस असतातच, आणि मला एवढे कॉल मेसेजेस होते, इन्स्टाला तर भरपूर मेसेजेस आले आणि भरपूर स्टोऱ्या होत्या, त्यांना सगळ्यांना रिप्लाय करू करू ना तर म्हणजे त्याच्यामध्येच माझा दिवस गेला खरं तर कालचा. आणि छान होतं. परवा रात्री बारा वाजेला सगळ्यांनी म्हणजे बऱ्याच जणांचे कॉल्स आले, विश केलं. सगळ्यात पहिलं विश मला विजयने केलं <laughs> आणि नंतर ना मग सगळ्यांचे कॉल्स वगैरे आले. आणि त्याच्यानंतर ना मग काल सकाळपासून आठ वाजल्यापासून काल सगळ्यांचे मेसेजेस कॉल चालू झाले. तर त्यामध्येच होते. कालसुद्धा मला काय व्लॉग शूट करणं नाही झाला सकाळचा. आणि मेन म्हणजे मला ना अजिबात माहिती नव्हतं की माझ्यासाठी विजयने काही सरप्राईज प्लॅ प्लॅन केलं आहे काही वगैरे, असं अजिबात माहिती नव्हतं, आयडियाच नव्हती खरं तर. काल सकाळी जरा जरा मला डाऊट वाटला की हां ठीक आहे काहीतरी प्लॅन केलं असेल, पण मला असं वाटलं नाही यार नसेल तसं काही प्लॅन वगैरे नसेल, कारण काल विजयने सुट्टी वगैरे काहीच घेतलेली नव्हती, ऑफ नव्हतं ऑफिसमधून घेतलेलं. मग काल रेग्युलरच्या वेळेवर वेळेला ऑफिसला जाणं वगैरे सगळं नॉर्मली होतं, मग मला डाऊट नाही गेला.
तर म्हटलं चला असो आपला आजचा दिवस जो आहे तो असंच नॉर्मली जाणार आहे. आणि खरं तर मला काल अजिबात काही स्पेशल वाटत नव्हतं. जसं प्रत्येक बड्डेला आपल्याला वाटतं की हां बाबा आपलं आहे काहीतरी आज स्पेशल वगैरे या टाईपमध्ये, तसं मला काल अजिबात काय वाटलं नाही. आणि असं झालं, मी चार पाचपर्यंत अशीच फक्त लोळत होते, मोबाईल बघत होते. खरं तर काल एवढा भयंकर आळस माझ्यात पडलेला ना, असं वाटत होतं सगळ्यांचा आळस माझ्यावरती येऊन पडला. पण मग नंतर न काल असंच टाइमपास केला चार पाचपर्यंत. आणि नंतर ना पाच साडेपाचच्या दरम्यान मी आमच्या बाजूच्या ताई आहे त्यांच्याशी बोलत उभा होते ते पार्किंगमध्ये. तर म्हणजे मी बोलत होते आणि माझ्या ननंदबाई, विजय वगैरे हे सगळेजण तिकडनं अचानक आले. तर त्यांना बघून मग मला क्लिक झालं की नाही राव, ह्यांनी पक्का काहीतरी प्लॅन केलाच आहे. तर मग मला असं वाटलं ठीक आहे नॉर्मली असं केक वगैरे कट करायचं असेल. पण खरं सांगू, विजयने मला एवढं भारी सरप्राईज दिलं ना की म्हणजे ते कधी मी विचार पण नव्हता केला की तसं काहीतरी सरप्राईज असेल माझ्यासाठी. माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम माझा असा बर्थडे सेलिब्रेट होणार आहे, म्हणजे झाला. तर ते तुम्हाला कळेलच कसं झाला, त्यासाठी ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नसेल केलं तर. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करून जावा. तर मी म्हणजे हे आज याच्यामुळे शूट करते आहे कारण जे त्यांनी मला सरप्राईज दिलं त्याच्या अगोदरचं मी शूट मी शूट अजिबात केलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला सकाळपासूनचं काय होतं ते काहीच कळालं नाही, कळणार नाही. त्यामुळे मग मी आत्ता हे सगळं तुम्हाला एक्सप्लेन करते की अशा अशा गोष्टी घडल्यात. तर मी तुम्हाला तिथून पुढचं दाखवेल, जिथून मी शूट करायला घेतलं, जिथून त्यांनी मला सरप्राईज दिलं तिथून पुढचं मी तुम्हाला दाखवेल. तर चला मग तुम्ही व्हिडिओ असाच एन्जॉय करा. तर ते आलेत आणि त्यांनी ना मला येऊन पहिले ड्रेस गिफ्ट दिला विजयने, आणि विजयने दिलेला ड्रेस खरंच खूप छान होता, पुढे तुम्ही बघाच. तर माझे हेअर ना जरा ऑइली झालेले होते, मग म्हटलं बर्थडे celebration आहे तर आपण हेअर वॉश करून घ्यावं. हेअर वॉश केले, मस्त ड्राय केले.
तर मी रेडी झाली आहे आणि कशी दिसतीये त्याचं फायनल लुक तुम्हाला नंतर दाखवतेच. इकडे या सुद्धा रेडी होता ते, आणि त्यांनी ना असा ड्रेस फर्स्ट टाइम घातला खरं तर, आणि त्या घालत नव्हता, मग मी त्यांना म्हटलं घाला म्हणून, मग छान दिसत आहे घातल्याच्या नंतर, आता कॉन्फिडन्स पण आला त्यांना. तर थोड्या वेळामध्ये विजय बाहेर गेल्यामुळं आता माहिती नाही मला अजून यांचा प्लॅन काय, पण थोड्या वेळामध्ये जायचं आहे बाहेर, तर मग असंच थोडंसं थांबू आणि नंतर निघू. तो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता आम्ही निघालो आहे आणि हे आम्ही एवढे चौघ जण, समोर विजय ते थांबलेत.
अशा ड्रेस
मनी आहे, मनी आहे मामी.
चला.
त्यांना आम्ही घरून निघाले निघाले ना गेलो आम्हाला सँडल घेण्यासाठी, आम्हाला म्हणजे मला सँडल घेण्यासाठी गेलो खरं तर, कारण माझ्याकडे ज्या सँडल होत्या ना त्या ब्लॅक कलरमध्ये अवेलेबल नव्हत्या, माझ्याकडे सगळ्या वेगळ्याच कलरमध्ये आहेत आणि मला ब्लॅक कलरमध्ये सँडल हवी होती कारण या वन पीसवरती लागत होती, जो की वन पीस खूप प्रिटी होता. आणि हा वन पीस मला विजयने गिफ्ट केला, फर्स्ट टाईम त्याने मला असं काहीतरी वेस्टर्नमध्ये गिफ्ट केलं आहे जे की खूप सुंदर होतं. तर आम्ही कॅफेमध्ये पोहोचलो आणि ताई विजयला सांगत होत्या की तिचे डोळे बंद करून तिला वरती घेऊन जा, पण त्या ज्या तिथल्या कॅफेच्या ज्या पायऱ्या होत्या ना त्या खूप विचित्र होत्या, तिथून मला चालता नसतं आलं, त्यामुळे मीच म्हटलं नको डोळे बंद करू नको, मी अशीच चालते म्हणून मी पडल.
मग तिथे ना सगळेजण आलेले होते आमचे फ्रेंड्स, तर खूप छान वाटलं त्यांना सगळ्यांना बघून. सगळेजण विश करत होते वगैरे, सगळ्यांनी ऑलरेडी कॉलवरती केलेलं, पण तिथे भेटून सगळ्यांनी विश केलं वगैरे, खूप छान वाटलं. आणि जे डेकोरेशन होतं ते तर खूपच मस्त होतं. हे ते दोन केक होते, एक बळीरामने आणि अनिकेतने आणलेला आणि एक विजयने घेतलेला. तर असे दोन केक होते. त्यानंतर असे सगळेजण बसलेले, तर सगळेजण वेट करत होती केव्हा फोटो काढती, हे सॉरी केव्हा केक कट करती, पण मी फोटो काढण्याच्या नादात होते. अशा प्रकारे डेकोरेशन होतं, ते खूप छान होतं. आणि मी इमॅजिन पण नव्हतं केलं की की विजयने माझ्यासाठी असं काहीतरी सरप्राईज प्लॅन केलं आहे आणि ते बघून मला खरंच खूप छान वाटलं. म्हणजे माझा दिवस पूर्ण झाल्यासारखा झाला. आणि इथे ना ह्यांनी किंगचं क्राऊन आणलेलं, जे की मला फोर्स करत होते सगळेजण घालण्यासाठी, आणि मी म्हण म्हणजे क्वीनचं क्राऊन त्यांनी आणलंच नाही, किंगचं आणलं, म्हणे तेच घाल तू, त्याच्यावरतीच केक कट कर आणि तसंच जे आहे ते फोटोज काढ. तर इथे ना मी जरा इमोशनल झाली होती सगळं बघून, तर मी विजयला हग करून thank you म्हटले. आणि इथं जरा थोडंसं वेगळंच फील झालं होतं मला खरं तर, कारण असं पहिल्या वेळेस मला सरप्राईज मिळालं आहे. तर सगळ्यांना बघून ना खुश पण झाले, कारण काही फ्रेंड्स असे होते जे की बरेच दिवसानंतर न भेटले आणि अगोदर जिथे जॉब करत होते तिथलेच सगळेजण आहेत, तर तिथे बरेच दिवस झाले त्यांची माझी भेटसुद्धा नव्हती, तर या निमित्तानं त्यांची माझी भेटसुद्धा झाली, तर छान वाटलं. आणि इथे आधी फोटोशूट वगैरे केला, मी त्यांना म्हटलं की फोटोज काढा म्हटलं चांगले, कारण मला याला टाकायचे आहेत इंस्टाग्रामला वगैरे. छान असे फोटो काढले. मध्येच हिचा कॉल आला या वर्षाचा, जी की नव्हती माझ्या बर्थडेला, गेली होती, तिला लग्न होतं गावी त्यामुळे ती गेली होती आणि तिला खरंच मिस केलं मी, आणि तिलासुद्धा वाटत होतं ती असायला हवी होती, पण ती नव्हती. तर छान असं केक कट करायला घेतला आणि हे अशा प्रकारे celebration होतं आमचं. तर बघा पुढे तुम्ही आता.
Happy birthday to you. Happy birthday dear Bhagyashree. Happy birthday to you.
खरं तर मला बॅकग्राऊंड व्हॉइस जो आहे तो रिमूव्ह करायचा नव्हता किंवा म्यूट करायचा नव्हता, बट म्युझिक चालू होती आणि म्युझिकमुळे कॉपीराईट येतं, त्यामुळे मग मी जे आहे ते मी बॅकग्राऊंड व्हॉइस जो आहे तो म्यूट केलेला आहे आणि आत्ता इथे व्हॉइस ओव्हर करते आहे. तर व्हिडिओ लेट येतो आहे कारण काल खूप लेट झाला मला घरी येण्यासाठी, पूर्ण celebration वगैरे करून, बाहेर जेवण वगैरे सगळ्या गोष्टी करून बराचसा वेळ झाला. मला असं वाटतं घरी येण्या घरी येण्यास आम्हाला ना साडेबारा पावणे एक झाला होता. मग त्यानंतर ना मग असं झालं की ते फोटोज वगैरे ते सगळ्या गोष्टी बघण्यामध्ये, ते व्हिडिओज वगैरे बघण्यामध्ये खूप वेळ गेला आणि मला सकाळी सकाळी ना मी पाच वाजेला झोपले. खरं तर अख्खी रात्र मी फक्त फोटोज बघत होते, मला खूप जास्त आवडलं खरं तर हे सगळं. मी फक्त फोटोज बघत होते पाच वाजेपर्यंत आणि मग त्याच्या नंतर ना मी झोपले, सकाळी आठ वाजेला उठले, नंतर ना मग सगळं कामावरून आता मी व्हिडिओ एडिट करून हा आता लगेच व्हिडिओ पोस्ट करणार आहे.
त्यामुळे मग व्हिडिओ चोवीस तारखेला नाही येऊ शकला आपला जो आहे तो, तर पंचवीसला आता मी टाकणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघताय ती पण आज म्हणजे पंचवीस तारीखच आहे. तर एवढे सगळेजण होते, सगळेजण कुणा कुणाला मी फोटोमध्ये बिझी करून घेतलेलं की तुम्ही फोटोज काढा. आणि त्यांना सगळ्यांनी प्लॅन केलेला की मला केकने भरवायचं, पण मी कुणालाच भरू दिलं नाही खरं तर. मी म्हटलं नाही, मला फोटोज घ्यायचेत म्हटलं, मला कुणीच केकने भरवणार नाही. आणि कुणीच ऐकत नव्हतं. जे केक खाऊ घालण्यासाठी येत होतं ना त्यांचे मी हाताशी पकडत होते का तर ते मला पूर्ण केकने भरवतील म्हणून. त्यामुळे मग आणि सगळ्यांनी खरं तर तोच प्लॅन केलेला, पण मी कुणालाच भरू नाही दिलं. ऐकत पण नव्हते कुणी, पण कसं बसं भ हे केलं. तर मग नाही कुणी भरवलं, कारण त्यांनी पण ऐकलं माझं की मला ठीक आहे हिला फोटोज काढायचे तर आपण काढू देऊयात. कारण मी आधी ना केक कट करण्या अगोदर थोडेसे फोटोज क्लिक केले होते, पण मला सगळ्यांसोबत फोटोज क्लिक करायचे होते आणि मला माझे एकटीचे सुद्धा क्लिक करायचे होते आणि मला रीलसुद्धा हे करायचे होते, शूट करायचे होते, पण रील शूट करणं नाही झाल्या. आता ना तुम्हाला बॅकग्राऊंडला एका छोट्या मुलाचा आवाज येत असेल, पण त्याला थोडंसं इग्नोर करा, कारण इथे साईडला ते मुलं खेळतात ते. आणि मी आता हा व्हिडिओ नंतर पोस्ट करेल या भरोशावर नाही राहू शकत, कारण हा व्हिडिओ मला आज पोस्ट करायचाच होता. त्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर करायला घेतला. मला शांतता तर नाही आहे सध्या, त्यामुळे तुम्ही जो बॅकग्राऊंड आवाज आहे तो इग्नोर करा. तर हा बळीराम, तो की आता तो जातोय गावी, तो नाही आता पुण्यामध्ये, कधीतरी एखाद्या वेळेला येत जाईल भेटण्यासाठी, पण तो इथेच होता कॉलेज सॉरी क्लाससाठी, तर तो आता नाही आहे, तो पण जातोय. माझ्या बड्डेसाठी थांबला होता खरं तर, चार पाच दिवस अगोदरच जाणार होता, तर तोही आज जाईल संध्याकाळी. हा अनिकेत, <laughs> तर अनिकेतसोबत आम्ही ना थोडीशी मजाक केली आहे, ती तुम्ही पुढे बघाच की आम्ही त्याच्यासोबत काय मजाक केली आहे तर. आणि मग चला सगळ्यांनी असे केक वगैरे खाऊ घातले, सगळ्यांसोबत फोटोज क्लिक करून घेतले. आणि इथे ना मला सगळेजण खूप म्हणजे हसत होते की मी सगळ्यां म्हणजे आम्ही हेच बोलत होते की फोटोज व्यवस्थित काढा आणि माझा व्लॉग व्यवस्थित शूट करा. खरं तर मी व्लॉगसाठी ना माझ्या ननंदबाईकडे मोबाईल दिलेला की तुमच्याकडे मी कामगिरी सोपवते, तुम्ही व्यवस्थित माझा व्लॉग शूट करा. तर इथं स्वरा, राज वगैरे हे सगळे होते, तर त्या दोघांनासुद्धा केक वगैरे छान खाऊ घातला. आणि हिने स्वराने ना मला एक क्राऊन गिफ्ट केलं, जे की खूप सुंदर होतं, तिने बनवलेलं ते.
Happy birthday dear.
आणि ना आम्ही एक केक कट केला अगोदर, जो की विजयने आणलेला, आणि बळीराम आणि अनिकेतने केक आणलेला ना, तो कट करायचाच विसरले मी, कसं काय काय की मला लक्षात नाही आलं, कुणाच्याच लक्षात नाही आलं. मग सगळं झाल्याच्या नंतर मला आठवले की अरे आपण हा केकच कट नाही केला, तर मी स्वतःच तो केक कट करत बसले आणि स्वतःच स्वतःला विश केलं. नंतर ना सगळ्यांचं म्हणणं होतं की तू ना ते असं केकचं वरचा जो रोज आहे तो हातात घे आणि त्यात तो खातानाच असं फोटो काढ, खूप छान येईल म्हणे. तर मी ना तसं फो म्हणजे ते ट्राय केलं आणि तसं फोटोसुद्धा काढले, खूप छान फोटो झाला तो, म्हणजे तो फोटो खूप मस्त आला. बाकी तर फोटो छान आलेच, पण तो फोटो खरंच खूप भारी आला. इथे सगळ्यांना मग खाण्यासाठी ऑर्डर दिलेली, ज्यामध्ये होतं pizza, cold coffee, French fries असं होतं. तर सगळ्यांनी खायला चालू केलं आणि सगळ्यांनी खाल्लं, मलाच नाही मिळालं खायला, म्हणजे होतं मला, पण मला माझं मन नव्हतं खाण्यामध्ये. मी एवढी खुश होती की मला ते खाण्यात माझं मनच नाही लागलं. एक स्लाइस खाल्ला फक्त मी पिझ्झाचा आणि थोडंसं खाल्लं बाकी वरचं वरचं. तर आता आमचं इथं celebration झालं, खाणंपिणं झालं. तर चला मग आता सगळेजण खाली गेलेत, आपण पण जाऊयात. तर आता celebration झालं आहे आणि बरंचसं लेट झालं. इथं माझ्या सँडलची मजा बघा, माझी सँडल जेवढी आहे तेवढंच त्या सीड्यांना ना होल आहे आणि त्याच्यामध्ये जर माझा पाय गेला ना, माझी सँडल गेली ना, मी पडल. आणि सगळे मला सोडून खाली गेले. मग कशी बशी ना मी गेले खरं तर खाली आणि ते सगळेजण थांबले, सगळेजण बाय वगैरे करत होते. आमचा प्लॅन चालू होता की काय खायचं, कारण
अनिकेत काय खाणार तू?
काय खायचं रे भाऊ?
अनिकेत काय खाणार?
चला, तुम्ही जे देणार ते खातो.
तर आम्ही नेहमीच्या रेस्टॉरंटमध्ये आलो बिर्याणी खाण्यासाठी, जे की आमचं रेस्टॉरंट फेवरेट आहे.
नॉर्मल काहीतरी मागव,
नॉनव्हेज खायचं.
नॉनव्हेज नाही खात आपण.
अरे बंद कर ब्लॉग.
आत्ता आम्ही आलोय जेवायला माझ्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये.
बिर्याणी घेऊ का दुसरं रोटी भाजी वगैरे खाणार? रोटी भाजी वगैरे खाणार का बिर्याणी?
आणि ए थांब ना, नॉर्मल काहीतरी घेऊ की राव. आणि तिथे खाल्ल्यामुळे ना कुणालाच एवढ्या भूक नाही आहे, तर आमचं असं लाईट लाईट काहीतरी खाण्याचं चालू आहे. बघू, पहिले चायनीज खायचं होतं, चायनीज सेंटरच बंद झालं, मग आता आम्ही इथं आलो. हा मला हसतोय बघ.
म्हणजे दोन बिर्याणी घेतो मग
अनिकेतला आम्ही विचारलं होतं, अनिकेत काय खाणार?
नंतर लागली मग अजून एक घेऊन
बिर्याणी, व्हेज बिर्याणी
त्याला व्हेज बिर्याणी खायची. हे कशाला देतं माझं
गिफ्ट तुला.
हे गिफ्ट असतं माझं. काय राव, बिना गिफ्टची आली आहे दोघं जण, मला गिफ्ट पण नाही आणलं.
पनीर बिर्याणी,
केक घेऊन आलो आम्ही.
आम्ही आलो हेच मोठं गिफ्ट आहे.
पनीर बिर्याणी
हा, संभाजीनगरहून आलो आम्ही.
राहू दे, ही सुद्धा वारजेवरनं आला.
ए संभाजीनगरहून आलोय.
परवा दिवशीच घरी गेलेलो.
दो दोन
बसलेल्या गाडीत खाली उतरला आणि वापस आला.
फक्त तुझ्या बर्थडे साठी आलो ते पण अडीचशे किलोमीटर दूर.
ते जाऊ दे, मी कर्नाटक मधून आलोय, कर्नाटक मधून आलोय मी.
हा, तुम्ही वारजेवरून आले, तू कर्नाटकवरून आला, हे दोघं जालन्यावरून आले, हे चौघ जण जालन्यावरून आले.
मी पण कर्नाटकचाच आहे, तिकडे गेलो नाही अजून.
कोणाला कर्नाटक?
अच्छा, आणि मी कुठून आले?
कर्नाटकचे.
दो पनीर बिर्याणी.
हे पण तर कर्नाटकच आहे.
किती सांगितलं?
दोन सांगितलं, मग लागली तर अजून एक घे.
हा बस झालं, दोनच बस झालं.
हो कर्नाटक. तू पण तिथलाच आहे ना?
तर चला आता बिर्याणीची ऑर्डर दिली आहे, मस्तपैकी आम्ही बिर्याणी एन्जॉय करतो, तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा.
कुठं कुठं येतं तुला? कुठं कुठं येतं तुला? कुठं कुठं ते बोलायला
हा, कन्नड येते ना.
घेईन की तुम्हाला माकडांना सगळ्यांना. ए माकडांना इकडे बघा, ए काळू, अनिकेत, आजा अनिकेत बिर्याणी खातोय बरं, तुला आपण तशी बायको बघू.
हा बोल. हा
ओ ए बच्चे पार्टी, ए बच्चे पार्टी. मला कोणीच नाही घेत, बोलायचं नाही मला, असं खाताने दाखवायचं मला.
इथं आम्हाला स्टॅच्यू करून ठेवलंय.
हा बोल.
काय बोलू?
स्टार्ट.
माझ्या बर्थडेला तुम्ही सगळेजण आले, गिफ्ट न आणता आले, त्याच्यासाठी धन्यवाद सगळ्यांना. धन्यवाद. मला कोणीच गिफ्ट दिलं नाही. सगळ्यांकडे बघणार मी आता, सगळ्यांकडे बघणार मी.
मी तर मी तर आणलंय मला नाही.
तुला क्राऊन गिफ्ट केलं की मी केलं का नाही स्वरा?
मी पण क्राऊन गिफ्ट केलं.
तिने पण क्राऊनच आणलाय.
मग दोघांनी क्राऊन गिफ्ट केलं.
तिने बनवून आणलाय तिच्या हाताने.
हम्म. आणि हे आमच्या काळ्याने गिफ्ट दिलं मला,
स्ट्रगल.
इस्कॉन.
बळीरामने.
मी दिलंय.
कुठून आणलंय ते सांग.
इस्कॉनमधनं.
माझ्याकडे होतं, माझ्या
बरं, अनिकेतनं दिलं.
कुठून आणलंय ते सांग पहिले.
अनिकेतनं दिलं, इस्कॉनमधनं आणलं.
तर हे काही फोटोज आहेत जे की आम्ही तिथे क्लिक केलेले. तर यातले मोजकेच फोटो मी तुमच्यासोबत शेअर करते, पूर्ण फोटो शेअर नाही करत आहे, कारण अजून भरपूर फोटोज आहेत आणि मीच त्यातले पूर्ण फोटोज बघितलेले नाही आहे. खरं तर बॅकग्राऊंडला भरपूर आवाज येतो, पण मी आता त्याला काहीच नाही करू शकत, ते माझ्या हातात नाही आहे. सो प्लीज थोडंसं इग्नोर करा त्या गोष्टीकडे. तर फोटोज खरंच खूप छान आले. काही फोटोज नाही काढले व्यवस्थित पोरांनी, पण काही छान काढले. तर अशा प्रकारे सगळ्यांसोबत फोटोज काढले मस्तपैकी. आता जे स्टोरेज आहे माझं ते मला खाली करायला लागेल. जे फोटोज खराब आले त्या फोटो ते फोटोज डिलीट करून खरं तर, कारण मी सर्व फोटोज ठेवलेत. जवळजवळ तीनशे हां अडीचशे तीनशे फोटोज झालेत पूर्ण सगळे व्हिडिओज वगैरे मिळून. तर असं झालं माझं आजचं celebration. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा. मी तर खूप हॅपी होते. तर म्हणजे माझा दिवस पूर्ण झाला असं वाटलं. सकाळपासून सॅड होते थोडीशी, कारण आळस पडलेला माझ्यामध्ये, पण नंतर ना मला खरंच खूप छान वाटलं. माझा दिवस कंप्लीट झाला आणि हे सरप्राईज मी नाही विसरणार कधीच, कारण खूप बेस्ट सरप्राईज होतं माझ्यासाठी. तर चला मग हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि जाता जाता छान अशी कॉमेंट करून जा. तर चला मग बाय, भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, ज्या की व्हिडिओमध्ये मी वडापावची रेसिपी नक्की शेअर करेन.